नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण छान अशी मूग डाळची फ्राय बघणार आहोत. तर कशी मी करते ती मूग डाळ फ्राय तुम्ही बघा. तर हे बघा मैत्रिणींनो, प्रथम आपण ही छान अशी मूग डाळ घेतलेली आहे निवडून, पौष्टिक अशी मूग डाळ. तर आता ही मूग डाळ अशी निवडलेले खडे बिडे त्याच्यातले काढून घेतलेले आहे. आता ह्या मूग डाळीमध्ये मी पाणी टाकत आहे. आता का पाणी का टाकलं, कारण थोडीशी ती छान अशी भिजून जाईल. आता मी कशा पद्धतीने फ्राय करते मूग डाळ तुम्ही बघा, त्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता या मूग डाळमध्ये आपण छान असं पाणी टाकलंय, म्हणजे ह्या मूग डाळीची घाण सर्व निघून जाईल. आता ही मूग डाळ आपण धुवून घेणार आहोत. हे बघा किती घाण, बघा किती घाण असते, तर ते पूर्ण घाण असे धुवून काढणार दोन पाण्याने. हे असं पाणी त्या मूग डाळीतलं काढून घेतलंय. आता पुन्हा एकदा आपण दोन पाण्याने मूग डाळ धुणार आहोत, म्हणजे पूर्ण अशी छान असे स्वच्छ होते. असं केल्याने खडे खाली राहतात तळाला, म्हणजे खडे बी निघतात त्याचे. आता ही मूग डाळ अशी काढून घ्यायचं पाणी. आता बघा ही मूग डाळ स्वच्छ अशी आपण धुवून घेतलेली आहे. आणि मूग डाळीसाठी, मूग डाळ फ्राय करण्यासाठी आपल्याला काय काय लागतं मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, मूग डाळ फ्रायसाठी ह्या लाल तिखट मिरच्या घेतलेल्या आहे, म्हणजे मध्ये पोकळ्याचे, याच्यामध्ये काय जास्त बी नाही. ह्या तडक्यासाठी लसण तडक्यासाठी घेतलेला आहे, लसण आणि जिरे हे कुटून घेतलेले हे तडक्यासाठी. पुन्हा कढीपत्ता घेतला आहे तडका देण्यासाठी, आणि टमाटे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेला आहे. कांदा वगैरे काय घेतला नाही, ज्याला टाकायचं ते टाकता, पण मी काय कांदा टाकत नाही. तर आता बघा डाळ फ्रायसाठी हे लागणारं मी साहित्य घेतलेलं आहे. आता डाळ फ्राय कशी बनवता ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मैत्रिणी, आता बघूया आपण कशी बनवायची ती डाळ फ्राय. मैत्रिणी, आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये असं छान असं तेल टाकलेलं आहे. आता आपण प्रथम तडक्यासाठी त्याच्यात काय काय टाकणार आहोत कढईत ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर हा हे बघा मैत्रिणी, प्रथम आपण कढीपत्ता टाकणार आहोत, छान असा कढीपत्ता. त्याच्यानंतर मैत्रिणी आपण टाकणार आहोत लसण आणि जिरा तडक्यासाठी आणि छान असा हलवून घेणार आहोत. हे बघा, छान असा तडका द्यायचा. तडका जर छान बसला तरच फ्राय बी छान होते आणि खायला बी छान लागते. तर आता बघा मैत्रिणींनो, अजून आपण काय टाकणार आहे तडक्यासाठी, ह्या लाल मिरच्या टाकणार आहोत. अशा लाल मिरच्या तडक्यासाठी त्याच्यातलं बी काढून घेतलेलं आहे, मिरच्या मिरच्याचे हे काढून. तर हे बघा, असं छान असा तडका बसलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चम्मच लाल तिखट मिरची टाकणार आहोत आणि थोडीशी हळद टाकणार आहोत, हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण हे टमाटे टाकणार आहोत, थोडी कोथिंबीर टाकणार आहोत आणि थोडंसं छान असं हलवून घेणार आहोत. आणि आता याच्यामध्ये आपण डाळ सोडणार आहोत. तर ही डाळ अशी छान हलवून घेणार, ही चांगली अशी परतून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये अजून काय टाकणार आहे आपण, मीठ. ते बघा मैत्रिणी, चवीनुसार मीठ टाकायचं, तुम्ही किती टाकता त्या पद्धतीने. आता ही चवीनुसार आपण मीठ टाकलेलं आहे ते बी हलवून घ्यायचं. म्हणजे डाळीला असा छान असा तडका बसलेला आहे. लाल मिरची बुकटी थोडी टाकली आहे, पण हे लाल मिरच्या टाकल्या ना छान लागतंय. हिरव्या मिरच्या टाकण्याऐवजी तडक्याला लाल मिरच्या टाकायच्या. आणि हे बघा, असं छान असा तडका आपण दिलेला आहे. आता आपण गरम पाणी याच्या डाळीमध्ये सोडणार आहोत. हे बघा, हे बघा मैत्रिणींनो, आता आपण गरम पाणी याच्यामध्ये सोडलं आहे. आता पुन्हा एकदा छान असं आपण हलवून घेणार आहोत. आता बघा, याच्यावर असं हलवल्यानंतर मीठ वगैरे आपण सर्व टाकलेलं आहे. आता डाळीवर आपण उकळण्यासाठी गॅस थोडा फास्ट करणार आहोत आणि झाकण ठेवणार आहोत. तर ह्या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही डाळ फ्राय बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, मी साधी आणि सोपी कशी डाळ फ्राय बनवत आहे. कारण कुकर कोणी कुकरमध्ये बी डाळ शिजून घेतं आणि डाळ फ्राय करतं, पण मैत्रिणींनो मी आहे ना लगेच डाळ टाकून म्हणजे आज ह्या बी पद्धतीने करतात आणि त्या बी पद्धतीने करतात. कोणी कुकरमध्ये बी शिजून घेतं, पण मी ह्या पद्धतीने बनवत आहे. बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता हे डाळीला डाळीवर आपण झाकण ठेवणार आहोत.
चला तर हे बघा मैत्रिणी, आता पुन्हा एकदा आपण हलवून घेऊया, छान असे हलवून घेऊ. आणि चला आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. डाळीला उकळी येईल, आता उकळीला सुरू झालेले आहे. तर ह्या पद्धतीने मैत्रिणी डाळ बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मैत्रिणी, आता आपण झाकण ठेवलेलं आहे. हे बघा मैत्रिणी, चला आता आपण उतरवून घेऊया, बघूया डाळ शिजले कशी. तर हे बघा आपली डाळ अशी छान अशी डाळ बनत आहे. तिला छान मस्त अशी छान उकळी आलेली आहे. आता हिला उकळी आल्यानंतर आपण मंद करणार आहोत गॅस. हे बघा या पद्धतीने मी डाळ फ्राय फ्राय बनवत आहे. तर मैत्रिणी तुम्ही बनवा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अजून काय डाळ फुटलेली नाही, गॅस बारीक करायचा आहे. डाळ अजून आखीच आहे, थोडं फुटायची बाकी आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही डाळ फ्राय करा, पोळ्याबरोबर खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चवदार अशी तोंडाला वाढवणार आहे आरोग्यासाठी. मैत्रिणींनो किती छान अशी आपली मूग मूग डाळ फ्राय तयार झालेली आहे. आणि बघा अशी मस्त अशी घरटून घ्यायची, ती पूर्ण अशी घरटायची, पूर्ण अशी घरटून घ्यायची. म्हणजे घरटल्यानंतर ती खूप छान लागते, बारीक होते. अशा पद्धतीने तुम्ही मूग डाळ फ्राय बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्या बघा मैत्रिणी, मी ह्या पद्धतीने मूग डाळ फ्राय बनवली आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा कशी मूग डाळ घट बी झालेली आहे, हा बा फुटलेली बी आहे. तर अशी करून घ्यायची याने. हा तर अशी मी मूग डाळ बनवली आहे, साधी आणि सोपी, खाण्यासाठी आरोग्यासाठी खूप छान असते मूग डाळ. तर आज मूग डाळ फ्राय आपली तयार झालेली आहे. तर चला मैत्रिणींनो, मूग डाळ फ्राय बरोबर आपण छान असं तवलीत भात बी बनवलेला आहे. हो बघा इतका छान असा भात बी बनवलेला आहे. गावाकडे कसं तवलीत बनवता भात, हा हा भात बनवला मी तवलीत आणि मूग डाळ फ्राय बनवली. तर डाळ भात बोलतात तिकडं, तिखट डाळ, तिखट डाळ आणि भात. पण आपण आता सुशिक्षित प्रमाणे काही काय बोलतात, फ्राय बोलतात. तर मग आता हे मूग डाळ फ्राय बी बनवला आणि भात बनवला. हे बघा छान अशी मूग डाळ. तर मैत्रिणी चला आता आपली दुसरी रेसिपी मी लवकरच घेऊन येत आहे.
हे बघा मैत्रिणी, छान अशी मूग डाळ फ्राय आपली तयार झालेली आहे. तर अशी मूग डाळ फ्राय बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही डाळ बनवली आणि डाळाबरोबर हा तवरीतला शुभ्र असा छान असा आपला भात बनवलेला आहे. मैत्रिणी, पूर्ण रेसिपी बघत जा, अर्धी नका बघ.